पाणी न वापरता कोबीचा एकदम टेस्टी असा नाश्ता आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपण पहिले हिरवा मसाला बनवून घेऊया. त्यामध्ये आपण 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक कांडी लसणाची आणि पाव चमचा जिरा घेतलेला आहे. आता हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं, म्हणजे आपल्याला याचा ठेचा बनवायचा आहे. तर बघू शकता एकदम जाडसर असा ठेचा आपण बनवून घेतला आहे. आता आपण हा बाजूला काढून ठेवूया आणि कोबी बघूया. तर मी इथे एक छोटासा कोबीचा गड्डा घेतला आहे. तर याच्यावरची 2 ते 3 पानं मी अगोदर काढून घेतलेली आहे, कारण वरची पानं थोडी खराब पण असतात आणि माती पण लागलेली असते. तर आता हे वरचे पानं काढल्यानंतर आपण याचा देठ पण काढून घेऊया. तर हा छोटा गड्डा असल्यामुळे डायरेक्ट मी किसणीनं किसून घेते. जर तुम्ही मोठा कोबी घेतला तर त्याचे 4 भाग करून मग किसून घ्यायचा. तर आता सगळा कोबी आपला किसून झालेला आहे. तर बघू शकता, जर तुम्हाला कोबी किसून घ्यायचा नसेल तर एकदम पातळ आणि बारीक बारीक कापून घ्यायचा. तर बघू शकता 1-2 मिनिटातच कोबीला इतकं अंगचं पाणी सुटलेलं आहे. तर याचं पाणी आपल्याला पिळून काढायचं नाही, तर आहे असंच ठेवायचं आहे. तर आता हा किस आपण मोजून घेऊया. तर मी ते वाटीने मोजलेला आहे, वाटी किंवा कप दोन्हीही चालेल. ज्या वाटीने आपण किस मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला पुढच्या वस्तू घ्यायच्या. तर 2 वाटी कोबीचा किस भरलेला आहे. आता याच वाटीने आपण 2 कप गव्हाचं पीठ घेऊया. तर 1 वाटी गव्हाचं आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं तरी खूप छान असा टेस्ट येते. तर आपण इथे तांदळाचं पीठ न घेता दोन्हीही गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण हा पसरवून घेऊया आणि आता यावर आपण दुसरे मसाले घालून घेऊया. तर 1 चमचा मी धना पावडर घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, पिठाच्या अंदाजाने चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हळद घालून घ्यायची आहे. हळद जास्त नाही घातली तरी चालेल. आणि आपण जो ठेचा बनवून घेतला तो पूर्ण घालून घ्यायचा आहे. तर मी इथे लाल पावडर न वापरता इथे फक्त हिरव्या मसाल्यात बनवत आहे. जर तुम्हाला दोन्ही मिक्स हवे असेल तर अर्धे हिरवी मिरचीचा ठेचा आणि अर्धा लाल मिरची पावडर घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं आहे. आणि या कोबीमध्येच पूर्ण एकजीव केल्यानंतर हे पीठ बरोबर त्यामध्ये मळलं जातं, कारण प्रमाण हे एकदम बरोबर आहे. जर थोडंफार सैल झालं तर 1-2 चमचा पीठ त्यामध्ये घालून घ्यायचं, पण जेवढं कोबी आहे तेवढंच प्रमाणामध्ये पीठ घ्यायचं. तर एकदम टेस्टी असा हा अप्रतिम नाश्ता बनतो. तर आता पाणी जराही वापरायचं नाही, यामध्येच आपण हे पीठ मळून घेऊया. तर बघू शकता पाण्याचा एकही थेंब न वापरता परफेक्ट प्रमाणामध्ये पीठ घेतल्यामुळे पीठ आपलं छानपैकी मळून झालेलं आहे. आणि आता आपण याचे गोळे बनवून घेऊया. तर तुम्हाला विश्वास बसणार नाही की टेस्टी अशी ही याची चव येते. तर 2 गोळे मी बनवून घेतलेले आहे. एक साईडला मी चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक घेतलेलं आहे. तर याचे गोलाकार असे 2 भाग करून घेतले. तर आता हे पोळपाटावर एक भाग ठेवून घेऊया आणि आता यावर थोडंसं तेल लावून घेऊया. तेल लावून आपण हे पसरवून घ्यायचं. पसरवून घेतल्यानंतर आपण जो गोळा बनवून ठेवलेला आहे तो थोडासा हाताने मळून घ्यायचा आणि त्या प्लास्टिकवर ठेवून थोडासा दाबून घ्यायचा. दाबून घेतल्यावर आपण दुसरा जो प्लास्टिक घेतलेला आहे तो पण यावर गोळ्यावर ठेवायचा आणि थोडासा हाताने पसरवून आता आपल्याला हा हलक्या हाताने एकदम छानपैकी, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही असा हा लाटून घ्यायचा आहे. तर एकदम छानपैकी हा लाटला जातो. तर आता आपण हा छानपैकी जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही असा मीडियम साईजचा लाटून घेऊया. तर बघू शकता एकदम छानपैकी लाटला जातो आणि इतका टेस्टी अशी ही चव येते. तर याची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटी किंवा मोठी करू शकता. तर मी थोडासा मीडियम करत आहे. तर आता आपला हा पराठा लाटून झालेला आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही करून बघितला आणि खाल्ला ना तर तुम्ही बार बार अशाच पद्धतीने कराल. तर इतका टेस्टी असा हा पराठा बनतो. तर आता आपला हा लाटून झाला आहे. तर सगळीकडे लाटून घेतल्यानंतर मध्यभागी पुन्हा एकदा आपल्याला यावर हलक्या हाताने लाटण्याने फिरवून घ्यायचं आहे. तर आता याचं प्लास्टिक काढून घेऊया. तर बघू शकता एकदम छानपैकी आपला पराठा तयार आहे. आता आपण हा हातावर काढून घेऊया आणि तव्यामध्ये तवा गरम झाल्यावर घालून घेऊया. तर खालची बाजू थोडी शेकल्यानंतर यावर थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तर हा बिना तेलाचा पण छान लागतो. तर मी एकदम थोडंसं तेल यावर सोडून घेतलेलं आहे आणि याच्या कडा सोडून घ्यायच्या. कडा सोडून घेतल्यावर आपण हा आता पलटी करून घेऊया. तर बघू शकता एकदम छानपैकी आपला हा एक साईडनी थोडा शेकला गेलेला आहे. आता हा अलटी पलटी करून आपण शेकून घेऊया. तुम्हाला जर हिरवी मिरची कमी वापरायची असेल तर हिरवी मिरचीचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आणि लाल तिखट जास्त वापरायचं. तर हिरवी मिरची आणि लाल तिखट हे आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं किंवा फक्त लाल तिखटमध्ये केलं तरी छान लागतं, पण हिरव्या मसाल्यात लाल तिखटपेक्षा खूपच टेस्टी असा लागतो. तर आपण दोन्ही साईडने हा पराठा शेकून घेतलेला आहे. तर बघू शकता एकदम छानपैकी पराठा आपला तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि असा दुसरा पराठा पण मी शेकून दाखवते. तर दुसरा पराठा पण असा शेकून घेतलेला आहे आणि आपला हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता तयार आहे. तर दह्यासोबत हा खूपच टेस्टी लागतो, करून बघा.